गोदावरी दूध संघाने बांधलेल्या नामदेवराव परजणे पाटील सभागृह व 3 लाख लिटर क्षमतेच्या व 4.5 कोटी खर्चाच्या रेफ्रिजरेशन प्लांटचा शुभारंभ नामदार जानकर यांच्या हस्ते व विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, कर्मवीर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आशुतोष दादा काळे, कृष्णराव परजणे, राजेंद्र जाधव, काका कोयटे, सभापती अनुसया होन, मोहनराव चव्हाण महाराज, अशोक रोहमारे आदी जण उपस्थित होते. यावेळी राजेश परजणे यांनी प्रास्ताविक व स्वागत केले.
मोठ्या तन्मयतेने सोडवणारे नामदार श्री महादेवराव विखे पाटील साहेबांचा यथोचित सत्कार. साहेबांना विनंती आहे आमच्या या सत्काराचा आपण साहेबांच्या शुभ हस्ते.
ते आबा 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 प्लीज साहेब, साहेबांना घ्या ना.
आपण सूचना मांडण्यासाठी मंचाकडे आमंत्रित.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि राज्याचे विरोधी पक्षनेते आणि आपल्यावर कायम कृपाछत्र ठेवणारे माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्यांच्या शुभ हस्ते आपण नामदेवराव परजणे पाटील सभागृह आणि गोदावरीने नवीन जे काही रेफ्रिजरेशन सेक्शन 4.5 कोटीचं निर्माण करतोय आपण, असं ज्यांच्या हस्ते आपण शुभारंभ केला, असे राज्याचे धडाडीचे दुग्ध विकास मंत्री, तर ज्यांनी पदावर आल्यापासून आतापर्यंत टप्प्याटप्प्याने 7 रुपये दर शेतकऱ्यांचा खरेदी दुधाचा दर साहेबांनी वाढवून दिलेला आहे, असे माननीय जानकर साहेब, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होण्याचा बहुमान तिसऱ्यांदा ज्यांना मिळाला या जिल्ह्यामध्ये आणि आपला स्वतःचा एक ठसा वेगळा उमटवलेला आहे, अशा आमच्या अक्का महानंदाचे माजी व्हाईस चेअरमन आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य बापू, राज्य फेडरेशनचे अध्यक्ष आणि आमचे कुटुंबाचे स्नेही मान्य काकासाहेब, माझे ज्येष्ठ बंधू मान्य कृष्णासाहेब, व्यासपीठासमोर अण्णांवर प्रेम करणारी अनेक मंडळी आहेत, तर त्यांचा नामोल्लेख खरं करणं गरजेचं आहे. पण आपल्या कोपरगावच्या इतिहासाप्रमाणे आपल्याला पाऊण तास उशीर झालेला आहे. आपल्या सर्वांना का उशीर झाला याची कल्पना आहे, म्हणून मी त्याच्यात जात नाही. पण मी प्रथमतः जानकर साहेबांचं खरं मनापासून स्वागत करेल की आपण साहेब आमच्या विनंतीला स्वीकार केला आणि आपण आलात, त्याबद्दल गोदावरी परिवाराच्या वतीने निश्चित आपलं सहर्ष स्वागत करतो.
ठेवता सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची जी भूमिका होती, जातीपातीचं राजकारण न करता त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते तुमच्या आमच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. कोणतीही गोष्ट स्वतःची म्हणून न करता आपली गोष्ट आहे, आपण सर्वांनी मिळून करूया या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेला आहे. बरेच वर्ष संघर्ष करून, कोर्ट मॅटर करून आपली ही संस्था टिकवताना बरेचसे आपल्या ह्या संचालकांवर वेगवेगळे आरोप झाले, वेगवेगळे प्रश्न त्यांच्या भोवती उभे राहिलेले होते आणि अण्णांनाही असं वाटत होतं की आपण कशी कारवाई करावी. परंतु हे सर्व करत असताना निश्चितच मनावर दगड ठेवून त्यांनी जे काम केलेलं आहे त्या संघाला निश्चित यश मिळालेलं आहे. आणि हा संघ त्या दूध संकल्पनेपासून थोड्या दुधापासून आज जवळजवळ 2-2.5 लाखापर्यंत दूध आपण या ठिकाणी गोळा करत आहोत. बरेच विघ्न आणण्याचे काम सुद्धा इथं बरेच जणांनी केलेले आहे. परंतु आपलं जर मनामध्ये प्रेम असेल, आपण जर चांगलं काम करत असो तर आपल्याला घाबरायचं काही कारण नसतं. कर नाही त्याला डर कशाला, अशा पद्धतीने आपल्या ह्या डेअरीने काम चालवलेलं आहे. आणि जिल्हा परिषदेचे 2007 ते 12 मध्ये सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्ष होताना आपल्या ह्या तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगलं आपण काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये दुग्ध व्यवसायाला आपण जास्तीत जास्त चालना देण्याचं काम केलेलं आहे. कारण शेतकऱ्याचे प्रश्न आपण जवळ बघत असतो. आज सुद्धा शेतकऱ्याच्या संदर्भात जे प्रश्न असतील, दुग्ध व्यवसाय संदर्भात जे प्रश्न असतील, ते प्रश्न मांडण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ते अत्यंत महत्वाचे आहे.